सगळ्यात चांगली गोष्ट आहे की दुधाचे भाव 2 रुपयानं वाढलेले आहेत आणि दुधाला बऱ्यापैकी आता चांगले दिवस येतील अशी अपेक्षा करून आजच्या आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. मोडनिंब गाय बाजारामधून लाईव्ह येतोय. जर प्रत्येकाला माहीत असेल आपल्या सबस्क्रायबरला, फॉलोअर्सला की मोडनिंब आणि सांगोला आपण लाईव्ह करतो. बारामती पण आपण शूट करायला चालू केलेलं आहे, जेणेकरून ज्या लोकांना बाजारामध्ये येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण घर बसल्या बाजार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो आणि जास्तीत जास्त गाई कव्हर करतो. तर दर वाढल्याच्या नंतर आजचं दर कसे राहणार आहेत? बऱ्याच दिवस शेतकऱ्यांना विकायलाही दर नव्हता बाजारामध्ये. 60-65ला 20 लिटरची गाई द्यायला लागायची. पण त्याच पटीमध्ये आज तीच गाई बघायला गेलं तर 95-90च्या आसपास आपल्याला ती गाय आज बाजारामध्ये विकली जाणार आहे. तर सकाळ सकाळ अजून दर पडलेला नाही, हळूहळू पडेल. जर कुठं लाईव्ह सौदा चालू असेल तर आपण तो लाईव्ह सौदा कव्हर करणार आहे. तत्पूर्वी दुधाचे दर वाढलेत बरेच. आपल्या चॅनलवरती जर तज्ज्ञ लोक असतील तर त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं जे आपल्या व्ह्युअर्स आहेत त्यांना, की इथून पुढं दुधाला दर कसा राहील आणि शेतकऱ्यांनी गाय खरेदी कराव्या का ना कराव्या, याच्याबद्दल आपलं स्वतःचं मत काय येतं ते प्रत्येकाने सांगा की दुधाला दर कंटिन्यू राहील का आणि इथून जर गाय घ्यायच्या म्हणल्या, जरी लाखाची गाय घेतली तर ती एका व्यतामध्ये तिचे पैसे फिटतील का, त्याच्यावरती तुमचं मत काय येतंय हे कमेंटमध्ये सांगा. <clears throat> सगळ्यांना राम राम, गुड मॉर्निंग, जय शिवराय. प्रशांत, आनंदा, विशाल भाऊ राम राम. तर समोर तुम्हाला दिसते ही जी दावण आहे, हर हर महादेव लावलेलं पिकअप असतं आणि लाल माती मोडनिंब बाजारामध्ये मधोमध अण्णा ढाणे वस्ताद यांची दावण असते. याच्यामध्ये तुम्हाला बारामतीचं 100 24 कॅरेट सोनं इथं तुम्हाला मिळणार आहे. प्रत्येक गाई वेगवेगळ्या चांगल्या पॅच मधले, चांगल्या सडामधले अंतर आणि पाठीचा कणा आणि प्युअर म्हणलं तर तुम्हाला इथून गाय मिळतील. नंबर अण्णाचा?
7776.
7776.
27.
27.
01 2776.
परत सांगा.
7776.
7776.
01.
01.
2776.
2776. 5 ते 6 गाय आणलेल्या आहेत, त्यातले तुम्हाला दिसतंय पहिल्या वेताचं कालवड आहे, <clears throat> 6 दात कालवड आहे बघा. गाय सुद्धा फिके आहे हिच्या समोर, हाईट बघा किती आहे. मावशी बाजारामध्ये गाय आणि वासरू घेऊन आले, एकटीला वासरू जाई नाही, गाईला कास काय नाही, पार्टी गाय दिसते कालवडांच्या पुढची. तर <clears throat> बघू शकता हे वासरू 6 दात आहे, पहिल्या वेताचं कालवड आहे बघा. 25 प्लस आरामात पिळणार आहे आणि कुठूनही उघडं तुम्हाला दिसत नाही कालवड, पूर्ण तयार आहे एकदम. त्याच्या पुढे चांगल्या चांगल्या गायी फिक आहेत. 1.25 त्यांनी किंमत सांगितली, पण किंमत कमी जास्त होईल. आता दिलेल्या नंबरवरती हिची चौकशी तुम्ही करू शकता. आपल्या व्हिडिओच्या मार्फत बरंच तुळजापूर साईडचं, कोल्हापूर साईडचं, बारामती, सोलापूर साईडचं गिरायक आपल्याकडे येते. आता एक वेलेली कालवड आहे बघा, गाय आहे. हिचं 95,000 सांगितलेत. ही पण अजून शांत समाधानी. ही पण वेलेली आहे बघा. तुम्हाला गाई दाखवतो फक्त, यांचं सिलेक्शन कसं असतं शेतकऱ्यांना गाई देण्याचं ते तुम्ही बघताय. आणि याच्यानंतर आपण थोडे शेतकऱ्यांच्या गाई कव्हर करणार आहे. तत्पूर्वी <clears throat> आता आपण ह्या दावणीला होतो त्याच्यामुळं तिथल्या दाखवल्या त्या. आता तुम्हाला यांच्या दावणीतल्या पाठीमागून पण गाय दाखवतो, रेट विचारतो. <clears throat> या सगळ्यांचे रेट 80-90च्या आसपास, 95च्या आसपास आहे. ती फक्त 1.25 मामाने सकाळी सांगितली बघा, कारण 6 दात कालवड आहे पहिल्या व्यताचं आणि एका मोठ्या गाईला मागं सारतं ते कालवड. तुमचा दर कसा आहे आज दावणीतला? कशी दाताला?
दाताला जुळलेली आहे.
ही दाताला जुळली बघा, 10-12 दिवस टाइम घेईल. काय सांगितले?
तिची 1.5.
1.5. आणि ही
महिला.
ही पहिल्या वेताचं कालवड आहे. ही दाताला हे पण 6 दात आहे बघा. पहिल्या वेताचं, फक्त शिंग केलेली नाहीत आणि टाइम गेला अजून
टाइम त्याला 20 दिवस आहे.
20 दिवस टाइम आहे. तुम्हाला पाठीमागून पण दाखवतो. काय सांगितलं? 1 लाखाच्या आसपास किंमत जाईल, कमी जास्त होईल. अण्णा ढाणे यांच्या दावणीच्या पाठीमागचीच दावण आहे. नंबर सांगा.
8412 053644.
8412 053644. आता बघा, ही तुम्हाला पाठीमागून दाखवतो. 20 दिवस टाइम आहे. 6 दात वाजता. आणि <clears throat> हे बघू शकता, सोडून दाखवली जाते गाय. बघू शकता. तर किंमत विचारूयाची. किती सांगितले?
62 सांगतो.
62.
62 65. नीट टप्प्यानं माग, नाही टप्प्यानं माग नाही.
व्यवहार चालू आहे. 65,000 फक्त किंमत सांगितली. तर आपण ज्या सुरुवातीला गाय दाखवल्या त्या टॉपच्या गाय होत्या आणि याच्यामध्ये काय डिफरन्स आहे तुम्हाला समजून येईल. F1 colour आहे, शिंगटी गाय आहे, हाईटला खांद्यापेक्षाही कमी आहे, छाती लेवलची पण हाईट नाही आहे कालवडीची. पहिल्या त्याचं कालवड आहे. 65,000 सांगितले, 50-55 ला मध्ये सुटण्यासारखे कालवड आहे बघा.
एखादी गुंडग्याशिवाय सोडून देते का माणूस? नुसतं राबतात आहे की, होय. कवच होती खाली चार चार पाय.
त्याला विचार.
अरे घेणार म्हणतोय वरले लागत हिला एवढी पेंट सर ना वर.
नंबर सांगा मामा.
98 34 94 93 01.
98 34 94 93 01. 65 सांगितले. घ्यायला व्यवहाराला अजून कमी जास्त होईल. बाजारामध्ये जर असाल तर व्हिजिट करा, नसाल तर कॉल करून बुक करू शकता. पहिल्या वेताच आहे ना? दाताला सायदा ते कालवड आहे बघा. 65,000, अजून कमी जास्त होईल. फक्त हाईटला कमी असल्यामुळं आणि शिंगटे असल्यामुळं तशी बसली बघा. हिंदी में बात करू मैं. नमस्कार. आणले का कालवड?
आणली तिकडे, चला.
चला की. तर आपण थोडे आता कालवड्यांचे पण घेऊया. तर या शेतकऱ्यांच्या काय आहेत बघा, 60-65 किंमत सांगायला, 40-45 पर्यंत कालवडी सुटतील. पण ह्या कालवडी मी दाखवत का नाही, कारण या कालवडी गायी घेऊन आपल्याला फायदाच होणार नाही, कारण पेंडीचा पण पैसे निघणार नाही. त्याच्यामुळे त्या घेणं आणि बघण्यात पण काय अर्थ नाही. तर आता आपण कालवडीपासून थोडी सुरुवात करू, म्हणजे जिथून आपलं फ्युचर असणार आहे अशी ही सुंदर कालवडीची दावण. व्हिडिओ भारी होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
नमस्कार.
नमस्कार. सध्या इथं नटी नटवल्यासारखी, हा तुमचाच घेतलाय, नटवल्यासारख्या कालवडी नटवलेल्या आहेत बघा.
नाही, दोघ सेम आहे.
<clears throat> नमस्कार मामा.
नमस्कार.
काय सांगितलं दोन्ही कालवडीचं?
ह्या जोडीचं 60 सांगितलं.
हा, 60,000. कसे आहेत म्हणजे जातीला हे कसं जाईल पुढं?
आज जातीला हे जर्मल म्हटलंय.
बर.
ते वस्तूच आहे.
ही गोष्ट नाही, जर्मन पॅच मधला आहे, म्हणजे ब्रीड मधला आहे थोडक्यात. आणि पुढे जाऊन किती चालतील वाटतंय?
हं?
15-15 चालतील पहिल्या त्याला.
हो हो हो. हं.
आता किती महिन्याचे आहेत?
आता 9-9 महिन्याचे आहेत.
9 महिन्याच्या कालवड आहेत बघा. कलर पॅच आणि एकसारख्या दोन्ही 30,000ला जोडी मामा सांगतात, थोडंफार कमी जास्त होईल.
हं.
नंबर सांगा.
हं?
Number, mobile number सांगा.
number मला सांगता येत नाही हो.
मला नाही माहित.
घ्या.
सांगा.
92 84 56 23 63.
92 84 56 23 63. ह्या पॅच मधल्या, या कलर मधल्या जर तुम्हाला कालवडी व्यवस्थित कमी जास्त करून मिळतील, नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉल करू शकता. अजून बाकीचे ह्या कालवडी आहेत, ह्यांच्या कशा किमती राहतील?
ह्या जोडीच्या 55,000.
जोडीचे 55,000.
बघा, ही छाती लेवलची कालवड आहे, ती 2 ते 3 महिन्यामध्ये माझावर येण्यासारखी आणि किंमत पण तशीच लागली, कारण ही आपली नॉर्मल शेतकऱ्याच्या घरी असते ती जात आहे. तर हे 55,000 आणि ही एक मधलं
त्याचे 20,000 रुपये. त्याचे 20,000.
20,000. हे 20,000 आणि 30,000 काय डिफरन्स आहे तुम्ही सांगा मित्रांनो. 20,000 30,000 मध्ये भरपूर फरक आहे. दुधाला पण फरक पडणार आहे, क्वालिटीला फरक आहे. काळं भांडं म्हणजे नुसतं दूध देणार आहे ह्यात नसतं, त्याच्यामध्ये कातणीमध्ये, दिसण्यामध्ये आणि स्ट्रक्चरमध्ये भरपूर फरक आहे. ह्याचं स्ट्रक्चर बघा, ते कसं बस वाकून उभा राहिले, ते कसं उभा राहिले रुबाबामध्ये, तर हा फरक आहे.
त्याच्या शिरा आत्ताच दिसतात, पायामधलं अंतर बघा, या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे त्याला किंमत लावलेली आहे, त्याला हार गजरा घातलेला आहे. आणि हे आपले नॉर्मल आता शेतकऱ्यांच्या बऱ्याचशा लोकांच्या दावणीला असणारी ही कालवड आहेत, जी ऊन वारा पाऊस रफ अँड टफ जसं म्हटलं जातं ती ही आहेत. जरी उन्हामध्ये बांधलं तरी इतकं काय होत नाही, पण या जातीला थोडंसं आपल्याला सांभाळावं लागतं. असा हा फरक आहे, पण दुधाला चांगलं उतरतात. थोडी काळजी घेतली म्हणजे आपल्या गोट्यामध्ये चांगलं दूध देऊ शकतात. आता अजून ते दोन आहेत, अजून हे दोन पण आहेत बघा.
इकडं.
नमस्कार, काय सांगितलं जोडीचं?
नमस्कार. जोडीचं 60,000.
जोडीचं 60,000. कस काय एवढं लागा? इकडे क्वालिटीचा माल 60ला जातोय, इथं तुम्ही 60 सांगताय.
जोडी पण चांगली आहे ती.
जोडी पण चांगली आहे. किती दूध देईल?
व्यवस्थित हा.
दूध कशाचे आता कालवडायची.
काल वेल्यानंतर किती देईल?
वेल्यानंतर 10 एक 10.
10-10 लिटर, 20-20 लिटर दूध देते. छोटा व्यापारी आहे बघा. अजून कमी जास्त होईल आपली किंमत.
कमी जास्त.
नंबर सांग.
91 68 33 85 37.
91 68 33 85 37. तर ही 90 ते 95% वासरं आहे ती, कारण तोंडावरून समजते, बघू शकता. बांडे बोंडे समगबाज वासरं आहे ती. पलीकडे धावलेले आहेत आणि याच्यामध्ये भरपूर डिफरन्स आहे. हे पण क्वालिटीचाच माल आहे, त्याच्यामुळे थोडा दर लागणार आहे. तर या गोष्टी आपण बारीक बाजारामध्ये बघून घेतल्या पाहिजेत. तुम्ही आणले का? आणि इथं बघू शकता F1 colour आहे मालक. किंमत कशी आहे?
हो, F1 F1. त्याची किंमत फक्त 17,000 रुपये.
फक्त 17,000 रुपये. बघा, लगेच ओळखायला यायला पाहिजे मित्रांनो. बरेच नवीन शेतकरी फसतात, पण व्यापारी जर व्यवस्थित असेल, शेतकऱ्याचं म्हणजे त्याला धंदा करायचा व्यवस्थित, तर तो कधीच फसवणार नाही. 17,000मध्ये आपल्याला एवढं मोठं वासरू मिळणार आहे, कारण कलर मध्ये थोडा मार खाते. हे पण देतात 9, 8-9 लिटर दूध एका टायमाला आरामशीर देतात. आणि यांना एवढंच की आजारी वगैरे पडण्याचं काही टेन्शन नसतं.
काय नाही, काय नाही.
हे तुमचंच आहे?
हे आपलं महाराज.
नमस्कार. हे काय काय
चार आहे ती.
चार आहे, चार आहे.
चार आहे ते का? बर, ह्याचं काय सांगितलं?
हा बोला.
ह्याचं किती सांगितलं?
हे सांगतोय 15,000.
15,000.
हा, प्युअर भुंडा आहे, ती बी भुंडाच आहे प्युअर.
बर, हे पण प्युअर बुंडच आहे.
हा, ती दोन शिंगडी आहे ती.
एक त्यांचं काय?
हा, त्यांची ती दोन तिथाची 10-10 हजार.
10-10 हजार. 10-10 हजार.
हा,
बघा, शेंगामुळे 5,000ला झटका बसतोय.
झटकं बसतोय. हा,
झटका बस.
त्यामुळे आपल्या गोट्यामध्ये लहान
गोट्या.
शक्यतो बोंड कालवड बोंड.
कालवड जन्मल्यानंतर महिन्यामध्ये त्याला क्रीम लावून किंवा आपण जे काय जाळतात बरीच लोक नटाने, कुठल्याही तुम्ही पद्धतीचा अवलंब करून एका महिन्यामध्ये भुंड केलं तर
हा,
व्यवस्थित बुंड होतं, नंतर ते शिंग येत नाही आणि तुम्हाला ही क्वालिटी तुम्हाला नंतर पाहायला मिळणार आहे. ही काळजी आपण गोट्यामध्ये घ्या. गाभण कालवड कुणाचं आहे का एखादं?
गाभण नाही अजून कालवड आता.
गाभण चेक करून सध्या नाही बघा बाजारामध्ये. आता भाव वाढल्यामुळे बऱ्याच लोकांनी तटवलेत, कारण त्याचे उद्या पैसे होणार आहेत. ही एक दावण आहे, स्वस्त आणि मस्त कालवडी इथं मिळतात.
मोडनिंब बाजार.
महेश कोळी यांची दावण आहे. भाई की
ए या या समोर.
समोर या.
वाढव सकाळ
बघू शकता, देखणी झार कालवड आहे ती.
केले.
काय सांगितलं जोडीचं?
जोडी 30,000 आहे.
जोडीचं 30,000. बघू शकता,
15 15 हजार.
15-15च्या रेंज मधली.
पट्टीच सगळे पट्टीच मांडले 15 न.
15 बघा, एकदम देखणी झार कालवड आहे ती.
पाच कालवड पट्टे मांडले बघा 15 न, कमी जास्त व्यवहारात होईल.
15 पाचशे 75. बघू शकता.
घेतले दिवस.
नंबर सांग की विश्वा, पुढे की.
99 70 26 74 75.
99 70 26 74 75. 15 सांगते, थोडीफार कमी जास्त करून तुम्हाला मिळेल. आणि कालवड एकदम बघू शकता, नातखुळा तुम्हाला समजतेच, काय बोलायची गरज नाही. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजार पाहायला मिळेल आणि काय दर आज बाजारचा चालू आहे ते पण भेटेल. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती असेल, डेअरीच्या ग्रुपवरती असेल, आपला व्हिडिओ पाठवा.
घर बसल्या.
जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. ajitkadam195 आपण यूट्यूबला, इंस्टाला आणि फेसबुकला कुठे जरी सर्च केलं तर आपला येऊन जाईल. आणि विकल्यानंतर ह्यांच्या ज्या रील आहेत ॲक्च्युअल कितीला गेल्या हे आपल्याला इंस्टाला पाहायला मिळेल, त्याच्यामुळे त्याला पण फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.
कितीला बसला मोबाईल?
33ला घेतलं.